चला वातावरणामध्ये बदल सुरू झाला हो. चला जरा सहकार्य करा हो. सुट्टी मेकर झेंडा पंचांना सहकार्य करा. वळवा गाड्या.
वळवा सुटला, 25 सुटला या मैदानातला. आणि 25 मध्ये 1 बाद 2 बाद, इकडं 5 जण पळतायत. 5 जणात या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होतोय 25वा बैलगाडी मालक सीमीला पात्र. पलीकडे दोघात लढत चालू आहे, परंतु आदतनं बाजी मारली ओपनच्या मैदानात.
सुंदर असा वासरू पाहायला बघा.
कसं आहे बघा.
हो मागच्या गाडी बघा. हो
घोडे क्रमांक 25 चा निघाला. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी अग्नि माता प्रसन्न सोरा सुजाता रामसेठ गरत पिंपळास भिवंडी.
हॅलो हॅलो.
या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक असा अभिनंदन आहे.
अभिनंदन स्वर्गीय सुधा श्यामशेठ घरत पिंपळास भिवंडी यांचा सुंदर असा वासरू पाहिला. पुढच्या बैलाचं नाव सांगण्याने आमच्यापर्यंत पोहोचा. श्यामशेठ घरत आपले अभिनंदन आहे. गाडी सेमीसाठी पात्र.
वळवा गड क्रमांक या मैदानातील 26 वळवायचा आहे.
नाव आणि टायगर ग्रुप, टायगर ग्रुप आणि मास्टर ग्रुप वावे karjat यांच्याकडनं 200 रुपयाचे इनाम आलेले. कुणाल ड्रायव्हरसाठी 2000चे इनाम आलेले. तो मालकाकडनं घ्या. सुंदर अशी गाडी पाहिली. जॉयनर सोबत महाराज पाला.
हॅलो सोडा झेंडेवाले गड क्रमांक या मैदानातले 26 सोडायचा आहे, कारण 26 ला बराच वेळ लागतो. हो गाडी बिस्लेरीवाले घ्या, थोडीशी पुढे घ्या
निकाल का?
बिस्लेरीवाले.
निकाल निकाल ना.